बारामती शहरामध्ये गेल्या चार पाच महिन्यापासून या डंपर डंपरमुळे सर्वात प्रथम एम I D C मध्ये जारई कुटुंबातील एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर अनेक छोटे मोठे अपघात झालेले आहेत, परंतु बारामती शहरातील महात्मा फुले चौकामध्ये आचार्य कुटुंबातील दोन लहान मुली आणि त्यांचे वडील या दोघांचा या डंपर खाली येऊन अतिशय दुर्दैवी अशा स्वरूपाचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूमुळे बारामती शहरातील लोकांच्या भावना भडकल्या, लोकांना अतिशय दुःख झालं. त्याच्यानंतर बारामती शहरामध्ये बारामतीतील नागरिकांनी येऊन इथल्या प्रशासनाला प्रशासनासमोर आंदोलनं केली, उपोषणे केली, प्रशासनाला पत्रव्यवहार केला, प्रशासनासोबत मिटिंगा केल्या. त्याच्यानंतर या प्रांत अधिकारी साहेबांनी त्यांच्यासमोर मिटिंगा ठेवल्या आणि मिटिंगा ठेवल्यानंतर त्या ठिकाणी सुरुवातीला असं लोकांचा रोष बघून या ठिकाणी डंपरवरती सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत बारामती शहरामध्ये बंदी घालण्यात आली. त्यानंतर या डंपरच्या व्यावसायिकांनी एक आंदोलन करण्याचा इशारा दिला की आमचं डंपर चालू करा. त्याच्यानंतर प्रशासनातील अधिकाऱ्यांनी लगेचच इथल्या बा-, बारामतीतील नागरिकांच्या भावना लक्षात न घेता त्यांना बारामती शहरामध्ये डंपरसाठी वाहतूक करण्यासाठी परवानगी देण्यात आली. परंतु आम्ही त्यावेळेस देखील प्रशासनाला सांगत होतो की या डंपरला परवानगी देण्यात आल्यानंतर याच्यामध्ये लोकांचे जीव जाऊ शकतात, लोकांचे नाहक बळी जात आहेत. या ठिकाणी शाळकरी मुलं, वयस्कर मुलं, लोक, महिला आणि इतर सर्वच लोकांना या डंपरमुळे प्रॉब्लेम होत आहे, लोकांचे ऍक्सिडेंट होत आहेत. तरी देखील प्रशासनाने त्याच्याकडे दखल न घेता इथल्या डंपरला दिवसा देखील परवानगी या बारामतीमध्ये देण्यात आली. आता ही परवानगी दिल्यानंतर बारामती शहरामध्ये कालच या ठिकाणी सत्तर वर्षाच्या एका वृद्ध व्यक्तीचा काल त्या डंपर खाली येऊन दुर्दैवी मृत्यू झाला. असं किती दिवस या प्रशासनावरती आपण आंदोलन करायचे, उपोषण करायचे, प्रशासनाला जागृत करायचं, तरी देखील इथं प्रशासन या ठिकाणी जागा होत नाही. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारकापासून ते आज या ठिकाणी प्रांत अधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून खरं तर इथल्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जे आता चौधरी साहेबांनी पण सांगितलेलं आहे की जे तीन हजार हप्ते होते ते पाच पाच हजार रुपये यांनी करून घेतलेले आहेत. त्यामुळे आम्ही आता ह्या आंदोलनाच्या माध्यमातूनच अशा घोषणा केल्या की प्रांत अधिकाऱ्यांचा अजून हप्ता वाढला पाहिजे, पण लोकांचं जीवन वाचलं पाहिजे. या ठिकाणी असणाऱ्या आरटीओचा देखील हप्ता वाढला पाहिजे, पण लोकांचं जीवन वाचलं पाहिजे. या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाचा देखील हप्ता वाढला पाहिजे, पण लोकांचं जीवन या ठिकाणी असणाऱ्या लोकांचं ते वाचलं पाहिजे, अशी आमची भावना आहे. लोकांना वाटत असेल ही अशा घोषणा द्यायला लागले, पण ते आमच्या भावना आहेत. तुम्हाला पैसे पाहिजे, हप्ते वाढवायचे, सगळं वाढवून घ्या, काय फरक पडत नाही, नाही आम्ही लक्ष देत तुमच्यावरती. पण इथल्या लोकांचं जीवनमान तुम्हाला जगवायचं असेल, लोकांना वाचवायचं असेल तर तुम्हाला उपाययोजना कराव्याच लागतील. या देशामध्ये तुमचं मनमानी कारभार चालणार नाही. या देशामध्ये भारतीय संविधान आहे, या देशामध्ये राज्यघटना आहे, या देशामध्ये कायदे आहेत आणि या कायद्याप्रमाणे तुम्हाला वागावं लागणार आहे. स्पीड ब्रेकर पण तुम्ही सहा सहा लाख रुपयाचे एक एक स्पीड ब्रेकर बांधताय, त्याला कुठला नियम नाही. एक स्पीड स्पीड ब्रेकर बांधत असताना त्याचे काही नियम आहेत, ते फॉलो केले पाहिजे. पण या ठिकाणी किती मोठे स्पीड ब्रेकर बांधलेले आहेत, काय कारण चालली, कशासाठी बांधलेत, लोकांचा जीव घ्यायला बांधलेत का, असा आमचा इथल्या प्रशासनाला सवाल आहे. त्यामुळे आज या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही बारामती शहरामध्ये दिवसा डंपरला आणि टिप्परला परवानगी देण्यात येऊ नये अशी आम्ही पहिली मागणी केलेली आहे. दुसरी मागणी आम्ही या ठिकाणी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी या डंपरवाल्यांना जाणून बुजून परवानगी दिल्यामुळे एका नाहक गोरगरीब कुटुंबातील एका वयस्कर व्यक्तीचा या बारामती शहरामध्ये काल मृत्यू झालेला आहे. या मृत्यूच्या मागे इथलं प्रशासन आहे, त्यामुळे त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आम्ही दुसरी मागणी केलेली आहे. तसंच तिसरी मागणी, या डंपरच्या अपघातामध्ये ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि या ठिकाणी डंपरच्या बाबतीमध्ये किंवा या बारामती शहरातील अपघाताच्या बाबतीमध्ये इथल्या प्रशासनाने ठोस अशा उपाययोजना केल्या पाहिजे. या मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला, आंदोलनाला या ठिकाणी मोर्चा काढून इथंच बसलेला आहे. प्रशासन जोपर्यंत याच्यावरती उपाययोजना करत नाही, याच्यावरती निर्णय घेत नाही, याचा जोपर्यंत आमच्या हातामध्ये आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार उठणार जोपर्यंत प्रशासन या डंपरवरती ठोस अशी कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. अशीच या मोर्चाच्या एक तीन चार मागण्या आहेत आणि इथल्या बारामतीकरांच्या जीव वाचवण्यासाठीच्या मागण्या आहेत. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे याच्यावरती लवकरात लवकर आपण निर्णय घ्यावा, तरच आम्ही या ठिकाणावरून उठणार आहे. याच्यानंतर माझ्यानंतर आरतीताई गव्हाळे हे आपलं मनोगत व्यक्त करतात.